आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेच्या जलवाहिनीला वारंवार गळती लागत असल्यानं शिरढोणमधील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे शेतीचं सांडपाणी निचरा करण्यासाठी काढलेल्या चरीला मुख्य जलवाहिनीचा अडथळा दूर करून गळती काढण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी पाणी पुरवठा सभापती संजय तेलनाडे यांनी शेतकऱ्यांची भेट घेऊन गळती लागत असलेली जलवाहिनी बदलण्यास निधी मंजूर झाला असून लवकरच हे काम सुरू करण्यात येणार आहे. त्यातून सांडपाण्याचा निचरा करण्यासाठीच्या चरीचा अडथळा दूर केला जाईल असं आश्वासन दिलं. इचलकरंजी शहराला शिरोळ तालुक्यातील मजरेवाडी येथून कृष्णा योजनेतून पाणी पुरवठा केला जातो. या योजनेच्या मुख्य जलवाहिनीस शिरढोण इथं गळती लागली आहे. ही गळती काढण्याचं काम हाती घेतल्यानं शहराचा दोन दिवस पाणी पुरवठा ठप्प होणार आहे. अशातच गळती लागलेल्या ठिकाणी लगत शेतीचं सांडपाणी निचरा करण्यासाठी काढलेल्या चरीला जलवाहिनीचा अडथळा होत आहे. त्याच ठिकाणी वारंवार गळती लागून शेतीचं नुकसान होत आहे. त्यामुळे गळती काढण्यापूर्वी सांडपाण्याचा निचरा करणाऱ्या चरीतील जलवाहिनीचा अडथळा दूर करण्याची मागणी करत शेतकऱ्यांनी गळती काढण्यास विरोध केला. याबाबत माहिती समजताच पाणीपुरवठा सभापती संजय तेलनाडे यांनी शेतकऱ्यांची मागणी समजून घेतली. गळती लागणारी जलवाहिनी बदलण्यास निधी मंजूर झाला असून लवकरच हे काम करणार असल्याचं आश्वासन दिल्यावर गळती काढण्याचं काम पूर्ववत सुरू झालं. यावेळी विश्वास बालिघाटे, दादू चौगुले, जयपाल मालगावे, चंद्रकांत मालगावे, राजू नदाफ, सय्यद मुजावर, गुंडाप्पा खोत, सचिन यादव यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.